जागा पाहिजे, आवश्यकता आहे. नंतर त्या मिटिंगला एकोणतीसच्या सुद्धा काळेसाहेब भास्कर शेठ म्हणजे हो जागा पाहिजे, आपल्याला आवश्यकता आहे, जागा पाहिजे वगैरे वगैरे. ठीक आहे. मी याचा खुलासा प्रथमतः करतो की एवढ्या जागा असताना, तेरा एकर जागा असताना मग का? याचा खुलासा असा करतो की तेरा एकर जागा जी आहे ती मीच माझ्या काळात सभापती असताना संपादित केलेली आहे. त्याचं आता खाली लेवल झालेली आहे, त्या कॉन्क्रीट करण्याचं आणि त्याचा लेआउट हा अंतिम मंजुरीसाठी नगरविकास खात्याकडे पुण्याला दाखल झालेला अंतिम मंजुरीच्या स्टेजला आहे. तिथे मी महाराष्ट्रातलं आपल्याला माहित असेल की जुन्नर मार्केटचं आपलं नारायणगावचं टोमॅटो मार्केट दोन नंबरचं आहे आणि म्हणून ते आधुनिक टोमॅटो मार्केट तिथे करायचं आपलं प्रस्तावित आहे. तिथे लेआउट केलेलं त्यानुसार पणन महामंडळ महाराष्ट्राचं ते तिथे आपल्याला राष्ट्रीय एक्सपोर्ट इम्पोर्टचं अशा दृष्टीने तिथं काय हे करणार आहे, मालाचं भाजीपाला पॅकिंग हाऊस करण्यासाठी पाच कोटी रुपये खर्च करण्यात त्यांनी आपल्याला केलं. तीन गुंठे माहिती, आपण पाच गुंठे दिली, पण अजूनही दोन एकर जागा द्यायची तयारी आपल्याला आहे. आणि अजून परत भविष्यामध्ये टोमॅटो आणि कांदा ह्या भागामध्ये जो येतो, शिरूर मंचर या भागातला कांद्याची ती मागणी लोकांची, तिथे कांदा मार्केट सुरू करण्यासाठी आहे. तेरा एकर जागेची आपण हे केलेलं आहे, प्लॅन पण तो मंजुरीचा आहे. दुसरं बघ आपण पाहिलं असेल नारायणगावला जी सात एकर जागा आता आहे, पण तिथे म्हणजे कार्यालय वगैरे आहे सगळं, जे आता टोमॅटो मार्केट जिथे भरतं ती जागा माझ्या या रोडची पोलीस स्टेशन जवळची ती जागा जवळजवळ साडेसात सात एकर क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये परत सेल हॉल आहे, कार्यालय आहे. त्या जागेमध्ये टोमॅटो व्यापार भरतो सकाळी, दुपारी बारा ते चार भाजीपाला, आपलं सॉरी हा भाजीपाला तरकारी, आणि नंतर परत सहा ते दहा वाजेपर्यंत धनामेथीचा बाजार भरतो. तीन मार्केट इथे चालतात. लोकांना तिथे आपण पाहिलं असेल शेवटी पोलीस येतात तिथे, रस्ता प्रचंड म्हणजे पुणे जिल्ह्यात म्हणजे खेड, मंचर, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातले शेतकरी अंदाज पाच पाच लाख जोड्यांची आवक होते रात्री, आणि गाड्या पार तिकडं त्या मिलपर्यंत धनामेथीच्या गाड्या लागतात. आपण पहा आणि हायवेला जागा आहे आणि म्हणून इथे आपल्याला ही जागा पुरत नाही, म्हणून जागा पाहिजे. दुसरं असं आहे की मी अनेक वर्ष म्हणतो, शेतकऱ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे अनेक वर्षाची की आता प्राथमिक सुविधा आपल्या झाल्या, कॉन्क्रिटीकरण झालं, सगळे सेल हॉल झाले, मग आता तिथपर्यंत न थांबता मार्केट कमिटी संचालकांना आपल्या मार्केट कमिटीचं आता उलाढाल चांगली आहे की जिल्ह्यातल्या नगरचा माल येतो त्याबद्दल मी परत सांगत नाही. आणि म्हणून आता कोल्ड स्टोरेज पाहिजे. ज्यावेळी टोमॅटोला त्या सीझनला माझ्या टोमॅटोला शेतकऱ्यांचा बाजार नसेल तर तो माल तिथं कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला पाहिजे, जेव्हा काढायला काढेल तेव्हा विक्रीला काढला पाहिजे. द्राक्षाच्यासाठी जेव्हा बाजार नसेल ते ठेवले पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आपल्या जुन्नर तालुक्यातले एक आदर्श शेतकरी बाळासाहेब गायकर उर्फ तुकाराम गायकर आणि ईश्वर गायकर, चार साडेचार कोटी रुपयाचे टोमॅटो उत्पादन केलं, सगळं महाराष्ट्रात घालतं. त्यांनी दोन वर्षापूर्वी बारा तेरा एकर झेंडू केला होता आणि त्यांना झेंडूला असा दसरा वगैरे काय असतो त्याच्या अगोदर दहा रुपये किलो बाजारभाव होता आणि मग त्यांनी संपूर्ण त्यांचा झेंडू हा कोल्ड स्टोरेजला मंचरला ठेवला सारंगशेठ, आणि त्याचा साठ ते सत्तर रुपये किलोने बाजारभाव मिळाला.